हाय, नमस्कार. तर आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी विश्रांती. तर कशा आहेत तुम्ही? बरे आहेत का? मी पण बरे आहे. तर तुमच्या इकडं आहे का पाऊस? आमच्या इकडं हवा सारखाच पाऊस आहे, सारखा पाऊस. जरा थोडा उघडला आहे, सारखा पाऊसच आहे आमच्या इकडं. तर मी आता दळण करू लागले, नीट तांदूळ नीट करू लागले. लय तांदूळमध्ये आळ्या ते झाले आता. हे बघा आळी दिसली का तुम्हाला? हो का ही? तर कशा आहेत बघा. परी पण करू लागली मला. हो का परी कशी दिली तांदूळ. हो का. हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही?
कसे आई
परी पण दळण करू लागायली मला, आहे ना परी?
तुम्ही काय म्हणते नाही
हम्म दळण करू लागायली परी मला. तर कशा आहेत तुम्ही?
आम्ही
हाय मित्रांनो.
तुम्ही काय केलं?
बघा परी.
तुम्ही काय केलं? मी बोललोय. हा मित्रांनो,
ह्याच्यात भर. हो का, मला हानी दळण करू लागायली म्हणते. बघा गहू साफ करायली बरं का.
का तुम्ही काय केलं? मी क्षमा करलोय,
तांदूळ साफ करायली म्हणा मी.
साधू साफ करलोय.
हा
हा
नमस्कार मन बर.
हा नमस्कार. बोला इया बाय.
तर आम्ही करायला दळण,
हा हा
तर आम्ही करायला तांदूळ साफ. मोबाईल बस नाही बरं का इथं. तर कशा आहेत तुम्ही सांगा सगळेजण. आबाळ इकडे लय आहे, तुमच्या इकडे आहे का आबाळ? नको ठेवू.
या या
हे बघा तुम्हाला दाखवते. हो का,
मला बोललोय.
पोळं नाही ग बाई, आळी तांदळामध्ये
हा?
तांदूळ.
कुठं आहे गुढी?
हम्म ठीक आहे. इथं इथं
अबे.
मी गावाकडे गेले होते ना तांदूळ ठेवून, त्याच्यामुळं आळ्या झाल्या. आता गावाकडे पंधरा वीस दिवस होते, त्याच्यामुळं तांदूळच बघितले नाहीत मी.
Yes!
बांगड्या काढल्यात परीला खेळाय. परी बांगड्या कुठुल्यास?
अबे.
परीनं कुठुल्यात की बघा बांगड्या. हो का, कशी करायली बघा.
सगळं मम्मी काय केली? मी सपोर्ट करलोय.
हम्म तर मग चला बाय सगळ्यांना. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.